सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी कितीतरी लोक अशी आहेत की ज्यांच्या आयुष्यात त्यांच्याच जवळच्या हक्काच्या व्यक्तींकडून त्यांना त्रास होत आहे. बऱ्याच वेळा बघा आपल्याच घरातली लोक आपल्याला त्रास देतात. ज्यांच्यावरती आपण मनापासून प्रेम करतो तीच लोक आपल्याला सोडून जातात. आपल्याच घरातील अशी एखादी व्यक्ती असते जी सतत आपल्या कामात अडथळे आणत असते. बऱ्याच वेळा आपल्या शेजारची, पाजारची किंवा आपल्या नात्यातील अशी व्यक्ती असते जी आपल्या प्रत्येक कामाला नजर लावत असते. अशी सुद्धा एखादी व्यक्ती असते ज्याला आपण आपले मित्र मानतो, सगळ्यात जवळचं मानतो, मात्र तीच व्यक्ती आपल्याशी शत्रुत्वाने वागते. तीच व्यक्ती सतत आपले पाय मागे खेचते, प्रत्येक कामात अडथळा आणते, समाजात अपमान करते, चार लोकांमध्ये फिरत असताना सतत आपल्याला घालून पाडून बोलते. जेव्हा आपल्याला कळतं की माझ्याच घरातली, माझ्याच जवळची किंवा माझ्याच नात्यातली ही व्यक्ती मला त्रास देत आहे, माझ्याशी शत्रुत्वाने वागत आहे, याच व्यक्तीने मला अपयश आणण्यासाठी प्रयत्न केले आहेत, याच व्यक्तीने मला नजर लावलेली आहे, जेव्हा आपल्याला हे सगळं कळतं तेव्हा कळून चुकतं. कारण काय करावं सुचत नाही, याच्यावरती कुठलाच उपाय आपल्याला समजत नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. अशी एक वस्तू जी तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर जो कुठला व्यक्ती तुम्हाला त्रास देत होता, जो कुठला व्यक्ती सतत तुमच्या कामात अडथळे आणत होता, तो व्यक्ती तुमच्या आयुष्यातून दूर होईल, तो व्यक्ती तुमच्यापासून लांब होईल. जे काही त्याने तुमच्यावर केलं होतं, अगदी जादूटोणा असेल, शत्रुपीडा असेल किंवा काहीही असेल, ते सगळं त्याच्यावर उलटलं जाईल आणि तुमच्या आयुष्यात कितीही मोठा शत्रू असेल तर तो कायमचा दूर होईल. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो कुठल्याही शनिवारच्या दिवशी करायचा आहे. आठवड्यातील कुठलाही शनिवार, सकाळ, दुपार, संध्याकाळ, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे लिंबू. प्रत्येकाला लिंबू घेणं शक्य आहे, कारण लिंबू एक 2 ते 5 रुपयाला मिळतं. कुठल्याही दुकानात जिथे भाजीचं दुकान मिळतं तिथे सहज तुम्हाला लिंबू मिळून जाईल. लिंबू जे घेणार आहात ते खूप हिरवं, खूप पिवळं नसावं, मध्यम असणारं, छान टवटवीत असणारं लिंबू घ्यायचं आहे. लिंबू सगळ्यात पहिले घरी आणून स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे आणि त्याच्यासोबत काळ्या रंगाचा एक पेन घ्यायचा आहे.
काळ्या रंगाचा तुम्ही स्केच पेन घेतलात, मार्कर घेतलात, ग्लिटर घेतलात किंवा अगदी कुठलाही बॉल पेन घेतलात तरी चालेल. जे लिंबू तुम्ही घेतलेलं आहे त्या लिंबाच्या एका बाजूला, गोल लिंबू आहे त्या लिंबाच्या एका बाजूला तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे, जे काही तुमचं नाव आहे. आता समजा माझं नाव आहे पल्लवी, मी पल्लवी लिहिणार आणि लिंबाच्या दुसऱ्या बाजूला तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे, जो व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे, जो व्यक्ती तुमच्याशी शत्रुत्वाने वागत आहे. मग तुमच्या घरातील कुठलीही व्यक्ती असेल, कामाच्या ठिकाणी कोणी असेल, तुमचा बॉस असेल, तुमचं कोणी कलीग असेल, तुमचे कोणी मित्र असेल, मैत्रीण असेल, कुणीही, फक्त त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला दुसऱ्या बाजूने, या बाजूने आपलं नाव आणि त्याच्या अपोजिट त्या दुसऱ्या व्यक्तीचं नाव, दोनही नावं लिहून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला काळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. बघा, काळ्या रंगाचा धागा, जो काळ्या रंगाचा धागा घ्याल तो थोडासा मोठा, ज्याला आपण रील म्हणतो, ज्याने आपण कापड शिवतो, तुम्ही तो धागा घेतला तरीही चालेल किंवा मग तुम्ही मोठा सुती धागा घेतला तरीही चालेल. तुम्हाला जो शक्य असेल तो काळ्या रंगाचा धागा घ्या. हा काळ्या रंगाचा धागा जो तुम्ही घेतलेला आहे त्या धाग्याला सुरुवातीला म्हणजे सगळ्यात आधी 7 गाठी मारा. काळ्या धाग्याला गाठी मारत असताना तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घेऊन जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा आहे. सुरुवातीला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. समजा मी हा उपाय माझ्या मित्रासाठी करतीये जो मला भयंकर त्रास देतोय आणि त्याचं नाव आहे रोहित. तुम्हाला म्हणायचं आहे रोहित कुरु कुरु शत्रुपीडाय, रोहित कुरु कुरु शत्रुपीडाय स्वाहा, रोहित कुरु कुरु शत्रुपीडाय स्वाहा, सोहम कुरु कुरु शत्रुपीडाय स्वाहा, तृप्ती कुरु कुरु शत्रुपीडाय स्वाहा. ज्या व्यक्तीचं तुम्ही नाव घ्याल सुरुवातीला त्या व्यक्तीचं नाव सांगितलेला पुढे मंत्र म्हणायचा, गाठ मारायची. पुन्हा त्या व्यक्तीचं नाव घेऊन मंत्र म्हणायचा, गाठ मारायची. असं तुम्हाला काळ्या रंगाच्या त्या धाग्याला 7 गाठी मारायच्या आहेत. किती? 7. 7 गाठी मारायच्या. आता हा जो धागा आहे तो त्या लिंबाला 7 वेळा गुंडाळायचा. किती? 7 वेळा. उभा आडवा जसा जमेल तसा 7 वेळा हा धागा गुंडाळला की शेवटी त्याला गाठ मारायची, त्या धाग्याला गाठ मारायची. आता धाग्यात बांधलेलं हे लिंबू आपल्या उजव्या हातात घ्यायचं आणि डाव्या हाताने त्याला 7 टाचण्या टोचायच्या. टाचण्या बघा, स्टॅपलरची पिन नाही तर टाचणी. आपण बऱ्याच वेळा डॉक्युमेंट्स वगैरे जे असतात एकत्रित ठेवतो आपण टाचणीने, त्याच टाचण्या <clears throat> कुठल्याही स्टेशनरीच्या दुकानात तुम्हाला मिळतील. ज्या टाचण्या आपण घेतलेल्या आहेत त्यातील 7 टाचण्या घ्यायच्या, एक एक, जशी गोल वाकडी तिकडी जशी जमेल तशी टोचा, पण त्या लिंबाला 7 टाचण्या टोचायच्या आहेत. 7ही टाचण्या त्या लिंबाला टोचत असताना त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. ठीक आहे, त्या व्यक्तीचं नाव घेऊन झालं, 7ही टाचण्या त्या लिंबाला टोचून झाल्या की हे लिंबू काळ्या वस्त्रात बांधायचं. छोटं काळं वस्त्र घ्यायचं, त्या काळ्या वस्त्रामध्ये हे लिंबू बांधायचं, घट्ट त्या वस्त्राला गाठ मारायची आणि त्या क्षणापासून त्या क्षणापासून ही लिंबाची पोटली 24 तास आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची. संपूर्ण एक दिवस रात्र म्हणजे 24 तास ही लिंबाची पोटली आपल्यासोबत ठेवायची. 24 तास उलटून गेले, 24 तास पूर्ण झाले की त्याच्यानंतर हे लिंबू घेऊन घराच्या बाहेर जायचं. आपल्या घराच्या बाहेर जायचं, दक्षिण भाग जो असेल त्या दक्षिण भागात जायचं, कापड सोडायचं. आता त्या कापडामध्ये असणारं हे जे लिंबू ज्याला टाचण्या टोचल्यात, ज्याला धागा बांधलेला आहे, ते लिंबू एका सुरीने कट करायचं. कट करत असताना त्या लिंबाच्या 4 फोडी करायच्या. किती? 4. लिंबाच्या 4 फोडी करायच्या. सगळ्यात पहिले लिंबाच्या चारही फोडी केल्यानंतर त्या जमिनीवर ठेवायच्या. आपला उजवा किंवा डावा कुठलाही पाय त्या लिंबांच्या फोडीवर दाबायचा. चप्पल असेल तरीही चालेल. चारही फोडींवरती पाय दाबायचा आणि त्यामध्ये असणारा रस थोडं तरी बाहेर निघेल या पद्धतीने ते दाबायचं. आता ह्या ज्या 4 फोडी आहेत त्या 4 दिशांना फेकायच्या. पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण अशा 4 दिशांना या चारही लिंबाच्या फोडी फेकून द्यायच्या. आणि त्याच्यानंतर घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातावर आणि पायावर पाणी घ्यायचं. हा उपाय तुम्हाला प्रत्येक आठवड्यातील शनिवारी असे एकूण 4 शनिवारी करायचा आहे, म्हणजे एक महिनाभर. या आठवड्यातील या शनिवारी केला, पुढच्या आठवड्यातील पुढच्या शनिवारी, त्याच्या पुढच्या आठवड्यातील पुन्हा शनिवारी, असे एका आठवड्यात 4 शनिवार हा उपाय करायचा आहे. सॉरी, एका महिन्यात 4 शनिवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. प्रत्येक आठवड्यात तुम्हाला या उपायाचा अनुभव यायला सुरुवात होईल. एका महिन्याच्या आत म्हणजे 4 शनिवार जाईपर्यंत तुमच्या आयुष्यात असणारी बाधा, शत्रुबाधा, नजरबाधा, बाहेरील बाधा, कितीही वाईट शक्तींचा त्रास, घरातलं कोणी त्रास देते, बाहेरचं कोणी त्रास देते, जे काही आहे वाईट ते सगळंच्या सगळं या एका महिन्याच्या आत तुमच्या घरातून, तुमच्या कुटुंबातून, तुमच्या आयुष्यातून आणि तुमच्या जीवनातून पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. बघा, खूप पॉवरफुल उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.